आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना हरभऱ्याची भाजी करणार आहोत. या हरभरा ज्या नवीन नवीन येतो ना ताजा ताजा, ह्याच महिन्यामध्ये येतो थंडीमध्ये, तेव्हा ह्या ही जो हरभऱ्याचे बिया बिया निर्माण होण्याच्या अगोदरचा जो पाला असतो त्याची ते खुडला जातो म्हणजे शेतामधून, आणि मग त्याचं जे वरचे वरचे देठ असतात त्याचीही भाजी केली जाते. तर हे बघा हरभऱ्याचा हा पाला आहे, म्हणजे याचे आपण आपण भाजी करणार आहोत. ह्याला लागणारं साहित्य काय काय आहे बघा. मी पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि छोट्या बारीक पण घेतलेल्या आहेत, त्या मला आवडतात म्हणून मी टाकायला. सात सात म्हणजे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक कांदा घेतलेला आहे आणि तुरीची डाळ मी भिजत घातली होती. आणि कारण तुरीची डाळ भिजत घातल्यामुळे काय होतं की पटकन आपली भाजी शिजते आणि भाजीचं जो टेस्ट असते ना ती निघून जात नाही जर आपण जर डाळ भिजत घातली तर. आणि डाळ भिजत नाही घातली तर डाळ डाळ शिजण्यात आहे ना ती भाजी पण शिजते आणि एकदमच पिचपिचल्यासारखी भाजी लागते. त्यामुळे कधी पण कोणतीही भाजी करताना कोणतीही भाजी करताना तेव्हा आपण काय करायचं असतं, डाळ भिजत घालायची असते. म्हणजे आपली भाजीचा जो हिरवापणा असतो तो तसाच राहतो आणि छान होते भाजी. तर आता आज आपण आहे ना तव्यामध्ये भाजी करणार आहोत हरभऱ्याची. मी पॅनमध्ये करत नाही आहे कारण मला थोडीशीच करायची आहे आता उपवासासाठी, तर मी तव्यामध्ये भाजी करत आहे. मस्त पण तव्यामध्ये पण छानमध्ये भाजी होते. चला आता आपण प्रोसेस करूया. कांदा टाकूया. आणि तुम्हाला माहिती आहे का हरभऱ्याच्या भाजीला टेस्ट सगळ्यात जास्ती कशाने येते, शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे एकदम टेस्टी भाजी बनते. तेल टाकलेले आपण. कांदा भाजताना आपण याच्यामध्ये मिरच्या पण टाकायच्या. आपला कांदा भाजत येतोय. तर ह्यामध्ये आपण जी डाळ भिजत घातलेली होती ना ती डाळ टाकायची. गॅस कमी करायचा आणि ह्यामध्ये आपली हरभऱ्याची भाजी टाकायची. साफ करून घ्यायची. जे दांडे असतात ना ते काढायचे, नाही तर ते दांडे जे असतात ना देठ ते सगळे दातामध्ये अडकतात. मग तुम्ही म्हणाल की ही भाजी काय खाण्यात अर्थ आहे, पण जास्ती जे देठ आहेत ना दातामध्ये अडकतात, त्यामुळे जास्ती देठ नाही घ्यायचे याचे. आपण इतर भाजींचे घेऊ शकतो, म्हणजे मी इतर भाज्या म्हणजे मेथी वगैरे पालक वगैरे यांचे देठ घेऊ शकतो, पण हरभऱ्याच्या भाजीचे जास्ती देठ नाही घ्यायचे. मोठे मोठे देठ असतात ते काढून टाकायचे, ते दातामध्ये अडकतात. आणि कवळे कवळे देठच घ्यायचे, त्यामुळे पटकन शिजते भाजी. ती भाजी शिजत आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं.
आणि जो आपण लसूण चेचून ठेवला होता ना तो लसूण त्यामध्ये टाकायचा. आणि सगळ्यात शेवटी भाजी व्हायला लागली की मग त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. काय काय लोकं डाळ भरपूर शिजवतात, पण भाजीमध्ये ना डाळ जास्ती नाही शिजवायची, कारण मग भाजी गीर होते आणि त्यामुळे भाजीची टेस्ट जाते. हे बघा, ज्यांना आवडत असेल एकदम डाळ एकदम गीर झालेली तर त्यांनी एकदम जास्ती शिजवावी, ज्यांना नाही आवडत तर त्यांनी जशी आवडेल तशी आपल्या पद्धतीने करावी, असं काही हे नाही आहे. प्रत्येकाची आवड निवड असते ना. हे भाजीतलं बघा, ही माझी डाळ आहे ना, दिसते ना तुम्हाला मधोमध असं जेव्हा आपली डाळ शिजली कशी कळते, ही मधोमध दिसते आपल्याला पूर्ण एकदम गीर झालेलं आहे, थोडंसं कण राहिलेलं आहे आतमध्ये. लसूण पण टाकलं आहे. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकून याला शिजवून घ्यायचे. आधीच टाकायचा नाही, तर भाजी एकदम गीर आणि एकदम पिचपिचलेली होते. हे थोडं पाणी आटलं पाहिजे. पाणी आटलं की आपण शेंगदाण्याचा कूट टाकायचा. आपलं पाणी आटत आलेलं आहे, यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा. डाळ भातावर तर इतकी सुंदर लागते ही भाजी. मला माझ्या मोठ्या बहिणीची आठवण येते, कारण माझी मोठी बहीण आम्ही शाळेतून यायचो त्यावेळी ही अशी डाळ भात आणि ही श हरभऱ्याची भाजी, म्हणजे हा हरभऱ्याची भाजी आमच्या गावी काय करतात, हरभऱ्याची भाजीला आहे ना पाल्याला ते सुकवून ठेवतात आणि वर्षभर आपण ते वापरू शकतो. तर माझी आजी ते आम्हाला पाठवायची आणि माझी मोठी बहीण ते आमच्यासाठी सकाळ सकाळी बनवायचे. स्कूलला जायच्या अगोदर ते आम्हाला द्यायचे डाळ भात आणि हरभऱ्याची भाजी. आम्ही ते खाऊन नंतर मग स्कूलमध्ये जायचो. दुपारची शाळा असायची ना त्यावेळी. मस्तपैकी आपली भाजी झालेली आहे. हरभऱ्याच्या भाजीबरोबर भरपूर आपल्या जुन्या पुराण्या आठवणी तुम्हाला तुमच्यासमोर ओपन होत आहेत.
हे आपली भाजी मस्तपैकी रेडी झालेली आहे. आता गॅस घालूया. मस्त तव्यामध्ये आपण हरभऱ्याची भाजी करू. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने करून खा.